आरोपी क्रमांक एक, sanjay raut. शिवसेनेत बंड झालं तेव्हा शिंदेसोबत गेलेल्या बंडखोर आमदारांनी खासदार sanjay raut यांना बंडासाठी जबाबदार धरलं. राऊतांमुळे शिवसेना फुटली. sanjay raut Shiv Sena संपवायला निघालेत. उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या इतर नेत्यांच्या दरी निर्माण करणारे sanjay राऊतच आहेत असे आरोप या काळात बंडखोर आमदारांनी लावून धरले होते. आरोपी क्रमांक दोन, सुप्रिया सुळे. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीमध्ये बंड झालं तेव्हा या बंडावेळी अजित पवारांनी शरद पवारांच्या वयाचं कारण पुढे केलं, संधी दिली जात नसल्याची खंत सांगितली. मात्र राष्ट्रवादी फुटण्यामागे खरं कारण होतं ते म्हणजे सुप्रिया सुळेंना पक्षाच्या कार्याध्यक्ष करण्याचा शरद पवारांचा निर्णय. अजित पवार यांनी अनेकदा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे पक्षाची जबाबदारी मला द्या असं राष्ट्रवादीच्या बैठकीत इतरत्र अनेकदा सांगितलं होतं. मात्र तरी देखील शरद पवारांनी सुप्रिया सुळेंनाच पक्षाची जबाबदारी सोपवल्यानेच अजित पवार पक्षातून बाहेर पडले असं बोललं गेलं. हे झालं राष्ट्रवादी आणि शिवसेनेत बंड झाल्यावर जे आरोपी ठरले होते त्यांचं. पण आरोपी क्रमांक तीन कोण? आज काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाबरोबरच विधानसभेच्या आमदारकीचा राजीनामा दिलाय. ते आता भाजपात जाणार, सोबतच काँग्रेसचे इतरही काही नेते जाणार अशा बातम्या आल्यात. त्यामुळे आता काँग्रेस देखील फुटणार अशा चर्चा सुरू झाल्यात आणि यासाठी जबाबदार धरण्यात येत आहे ते महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांना. म्हणजे आरोपी क्रमांक तीन nana patole. नाना पटोलेंमुळेच अशोक चव्हाण आणि इतर नेत्यांनी हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता sanjay raut, सुप्रिया सुळे यांच्यानंतर आता नाना पटोलेंना पक्ष फोडण्यासाठी कारणीभूत धरलं जात आहे. पण खरंच नाना पटोलेंमुळे काँग्रेस फुटतीये का? अशोक चव्हाणांच्या काँग्रेस सोडण्यामागे नाना पटोलेंना जबाबदार धरलं जाऊ शकतंय का? नानांना आरोपी क्रमांक तीन म्हणता येतं का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Nana Patole पहिल्यांदा सगळ्यांच्या टार्गेटवर आले ते विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर. काँग्रेसमध्ये अगदी आधीपासूनच nana patole विरुद्ध पक्षातील इतर नेते असं चित्र तयार झालेलं होतं. असं असताना शिंदेंच्या बंडावेळी जेव्हा महाविकास आघाडी सरकार कोसळलं तेव्हा ठाकरे गटाने नाना पटोलेंना महाविकास आघाडी सरकार कोसळण्यासाठी जबाबदार ठरवलं. त्याला कारण होतं ते विधानसभा अध्यक्षपदाचा दिलेला राजीनामा. नाना पटोलेंना महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी मिळणार होती म्हणून त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर चार महिने अध्यक्ष कोणाचा होणार यावरच्या वादामुळे हे पद रिक्तच राहिलं. त्यातच एकनाथ शिंदेंचं बंड झालं, एक गठ्ठा आमदार बाहेर पडले. इकडे ठाकरेंनी फ्लोअर टेस्टला सामोरे जाण्याऐवजी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. एकीकडे उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा ही त्यांची चूक होती हे काँग्रेस नेते सांगत असताना दुसरीकडे विधानसभा अध्यक्षपद रिक्त होतं, त्यामुळे भाजपला महाराष्ट्रात घोळ घालता आला, मनमानी करता आली आणि म्हणूनच महाविकास आघाडीचं सरकार पाडलं गेलं. त्यामागे मुख्य कारण पटोले यांनी दिलेला राजीनामा होता असा आरोप ठाकरे गटाचा होता. विधानसभा अध्यक्षपद हे आघाडी सरकारात महत्त्वाचे ठरते. अध्यक्षपदी nana patole कायम असते तर पुढचे अनेक पेच टाळता आले असते आणि पक्षांतर करणाऱ्यांना जागेवरच अपात्र ठरवणं सोपं झालं असतं आणि महाविकास आघाडी सरकार वाचवता आलं असतं. मात्र पटोलेंनी आधीच राजीनामा दिल्यानेच महाविकास आघाडी सरकार कोसळलं असा आरोप करून ठाकरे गटाने महाविकास आघाडी सरकार कोसळण्याचं खापर पटोलेंवर फोडलं होतं. त्यानंतर पटोले टार्गेटवर आले ते सत्यजित तांबेंना नाकारलेल्या उमेदवारीमुळे.
काँग्रेस फुटणार अशा चर्चा याआधी अनेकदा झाल्यात. मात्र नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत satyajeet tambe यांना काँग्रेसने विधान परिषदेचं तिकीट नाकारल्यानंतर काँग्रेसमध्ये बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले यांच्यातील संघर्ष चव्हाट्यावर आला होता. खरं तर नाशिक पदवीधर निवडणुकीत satyajeet तांबेंना काँग्रेसकडून तिकीट हवं होतं, मात्र त्यांच्याऐवजी त्यांचे वडील सुधीर तांबे यांना पक्षाने तिकीट दिलं. त्यामुळे नाराज झालेल्या सुधीर तांबेंनी तिकीट नाकारलं तर satyajeet तांबेंनी अपक्ष अर्ज भरला. त्यामुळे पदवीधर निवडणुकीत काँग्रेसमधील अंतर्गत गोंधळ समोर आला होता. या सगळ्यासाठी बाळासाहेब थोरात यांनी नाना पटोलेंना जबाबदार धरलं. satyajeet tambe उमेदवारीसाठी इच्छुक असताना देखील पटोलेंनी त्यांना तिकीट दिलं नाही असा आरोप त्यांनी केला. तर इकडे पटोलेंनी पत्रकार परिषद घेत त्यांच्यावर आरोप लगावले. त्यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद सगळ्यांसमोर आला. पुढे satyajeet तांबेंनी अपक्ष निवडणूक जिंकल्यानंतर थोरात आणि पटोले यांनी हा वाद मिटवून घेतला, पण पटोले यांच्या विरोधात पक्षात सुरू असलेली धुसफूस लपू शकली नाही. पटोले तिसऱ्यांदा टार्गेट झाले ते आशिष देशमुखांनी लगावलेल्या आरोपानंतर. नाशिक शिक्षक पदवीधर निवडणुकीत satyajeet तांबेंच्या उमेदवारीवरून पटोलेंवर आरोप झाल्यानंतर आशिष देशमुखांनी देखील पटोलेंवर आरोप केले होते. यावेळी त्यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहित राज्यातील काँग्रेसची परिस्थिती बिकट असल्याचे दाखले देत पक्षाचा प्रदेशाध्यक्ष बदलण्याची मागणी केली होती. यामध्ये त्यांनी नाना पटोलेंना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्यासाठी मुख्य कारण सांगितलं होतं, ते म्हणजे स्ट्रॉंग असलेला विदर्भ काँग्रेसच्या हातून निसटतोय. विदर्भ म्हणजे काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र दोन हजार एकवीस मध्ये नाना पटोले हे काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून महाराष्ट्रात काँग्रेसची पकड कमी होते. बालेकिल्ला असलेला विदर्भ देखील काँग्रेसच्या हातून जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. याशिवाय त्यांनी यावेळी satyajeet तांबेंचा बंड, निवडणुकीत योग्य उमेदवार न देणं असे इतर कारण देखील आशिष देशमुखांनी पत्रात लिहिली होती. त्यानंतर महाविकास आघाडीच्या सभेला पटोले अनुपस्थित राहण्यावरून आशिष देशमुखांनी पटोलेंवर गंभीर आरोप केले होते. पटोले यांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून दर महिन्याला खोके मिळतात, त्यामुळे ते त्यांच्यावर टीका करत नाहीत, मात्र भाजपा नेत्यांवर टीका करतात असा आरोप देशमुख यांनी केला होता. त्यानंतर आशिष देशमुख यांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली होती. हे झाले नाना पटोलेंवरचे आजवरचे आरोप. पण आता अशोक चव्हाण आणि नाना पटोले यांच्यात काय वाद आहे ते देखील पाहूयात. अशोक चव्हाण हे काँग्रेसमधील मोठे नेते आहेत. ते राज्याचे मुख्यमंत्री देखील राहिलेत. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यातील सर्व नऊ जागा त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीला मिळवून दिल्या होत्या. परंतु दोन हजार दहा मध्ये मुख्यमंत्री पदावरून काढून टाकण्यात आल्यापासून पक्षाने त्यांना कोणतीही मोठी जबाबदारी दिलेली नाहीये. दोन हजार चौदा मध्ये अशोक चव्हाण यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. मोदी लाटेमध्ये महाराष्ट्रातील दिग्गज नेते निवडणूक हारले असताना देखील अशोक चव्हाणांनी स्वतःचा नांदेड मतदारसंघ राखून ठेवला होता. दोन हजार पंधरा मध्ये अशोक चव्हाणांना महाराष्ट्र काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं होतं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना या पदावरून काढून हे पद बाळासाहेब थोरात यांना देण्यात आलं. पुढे बाळासाहेब थोरातांनी या पदाचा राजीनामा दिला, पण थोरातांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर देखील अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार असे एकास एक दिग्गज नेते आणि मोठी मोठी मंत्रिपदं भूषवलेले नेते असताना देखील पटोलेंना प्रदेशाध्यक्षपद देऊ केलं होतं. या कारणामुळे अशोक चव्हाण पटोलेंच्या विरोधात गेले असं बोललं जातं.
वर्षानुवर्षे काँग्रेसमध्ये असणाऱ्या नेत्यांना डावलून भाजपातून जाऊन आलेल्या नाना पटोलेंच्या हातात काँग्रेसची कमान आल्याने अनेक नेते नाना पटोलेंचं नेतृत्व मान्य करत नव्हते असं बोललं गेलं. नाना पटोले आक्रमक असले तरी राजकीय दृष्ट्या त्यांचं नेतृत्व अनेकांना मान्य नव्हतं. त्यामुळे आगामी काळात देखील पक्षफुटीसाठी नाना पटोलेंना जबाबदार धरलं जातंय. आता पटोलेंवर आरोप करून अशोक चव्हाणांप्रमाणे कोणते असे नेते जे काँग्रेसमधून बाहेर पडू शकतात ते देखील पाहूयात. नाना पटोले हे स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, मात्र त्यांनी सरकारवर टीका करताना आपल्याच पक्षाच्या मंत्र्यांच्या विरोधातील भूमिका घेतली होती. यात नाना पटोले विरुद्ध नितीन राऊत हा वाद चांगलाच गाजला होता. तो अगदी दिल्ली दरबारी गेला होता. सोबतच विजय वडेट्टीवार यांच्या विरोधातील भूमिका देखील त्यांनी घेतली होती. यानंतर नाशिक पदवीधर निवडणुकीवेळी सत्यजित तांबेंना तिकीट नाकारल्यानंतर सुधीर तांबे आणि बाळासाहेब थोरात या दोघांनी देखील पक्षाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे भविष्यात हे नेते नाना पटोलेंचे कारण पुढे करून पक्षातून बाहेर पडू शकतात असे अंदाज बांधले जात आहेत. आता अशोक चव्हाणांसोबत काँग्रेसचे आणखी दहा बारा आमदार देखील जाणार आहेत अशा चर्चा सुरू आहेत. अशोक चव्हाण भाजपासोबत गेले तर काँग्रेसच्या हातात आलेल्या दोन लोकसभांवर देखील फटका बसू शकतोय. एकीकडे अशोक चव्हाणांच्या फुटण्यामागे आदर्श घोटाळ्याच्या मोदींनी संसदेत केलेला उल्लेख हे कारण प्रामुख्याने सांगितले जाते. मात्र दुसरीकडे त्यामुळे महाराष्ट्रात सगळ्यात मोठा विरोधी पक्ष बनू पाहणारा काँग्रेस नेतृत्व योग्य व्यक्तीच्या हातात नसल्याने काँग्रेस फुटतोय अशा चर्चा सुरू झाल्यात. थोडक्यात sanjay raut, supriya sule यांच्यानंतर आता nana patole यांच्यावर देखील पक्षफुटीचं खापर फोडलं जाऊ लागलंय. पण खरंच नाना पटोलेंच्या कार्यशैलीवर नाराज होऊन अशोक चव्हाण काँग्रेसमधून बाहेर पडले असावेत का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.